नमस्कार मित्रांनो, आपण बघताय अहिल्या ॲग्रोने ट्रेनने जे चिक्स पाठवले त्याचे हे फोटो तुम्ही बघत आहात. बुकिंग रिसीट आहे, बॉक्स आहे. अकोला येथे हे चिक्स गेलेले आहे आणि व्यवस्थित पोहोचलेले आहे. त्याची ब्रुडिंग आपण समोर बघणार आहोत. बघूया पुढं ब्रुडिंगचा व्हिडिओ कसे एकदम टकाटक चिक्स आहे हे बघा. बघा मित्रांनो, हे असे कावेरीचे एकदम ओरिजिनल चिक्स जे ऑल इंडिया आपण डिलिव्हरी करतो. जिथं गाडी पोहोचल, जिथं ट्रेनची सुविधा आहे तिथं पाठवतो किंवा ज्यांना फोर व्हीलरनं पाहिजे असेल त्या हिशोबाने आपण देतो. तर असे हे क्वालिटी चिक्स घेण्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. अगदी विश्वासाने तुम्हाला चिक्स पाठवले जाईल किंवा तुम्ही ऑफिसलाही व्हिजिट करू शकता. कॉलवरती व्हिडिओ कॉल, झूमवरती मीटिंग करू शकता आणि आपले गॅरंटेड चिक्स बुक करू शकता. बघा कसे पुढं व्हिडिओ दिलेले आहेत पक्ष्यांचे, कशा पद्धतीने आपला हा कावेरीचा पक्षी डेव्हलप होतो. अतिशय कमी फीडमध्ये चांगल्या क्वालिटीचा पक्षी हा होतो. फ्री रेंजमध्ये बाहेर पाळण्यासाठी पण हा उपयुक्त आहे. असेच चिक्स घेण्यासाठी तुम्ही Kaveri, Sonali, broiler quality chicks आपण देतो आणि हे चिक्स घेण्यासाठी तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये बरेचसे व्हिडिओ दिलेले आहे, चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक विश्वासपूर्ण काम, माहिती, मार्गदर्शन, सेवा, सर्व्हिस घेण्यासाठी आम्हाला संपर्क करू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.